समुद्राला नारळ अर्पण, बहिणीच्या राखीचा मान आणि स्वयंपाकघरात गोड सुगंध. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनचा दिवस पूर्ण होतो तोही या खास नारळी भातानेच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सणसूद म्हटलं की घरात काहीतरी गोड पदार्थ पाहिजेच. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष आणि रक्षाबंधन विशेष नारळी भात. नारळी पौर्णिमा विशेष नारळाचं खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे नारळी पौर्णिमेला नारळी भात बनवला जातो. तर हा भात कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. सर्वात प्रथम त्याचं साहित्य पाहूया. तर नारळी पौर्णिमा विशेष महत्त्वाचा घटक म्हणजे नारळ. तर इथे बघू शकता मी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं घेताना काळा भाग असतो तो काढून खोबरं किसून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पांढरं शुभ्र असं खोबरं मिळतं. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर दोनशे ग्रॅमच्या या मेजरमेंट कपाने एक कप तांदूळ, चिमूटभर केसर पाण्यामध्ये भिजवून घेतलंय, पाव चमचा वेलची पूड, पाच लवंग, दोन ते तीन तुकडे दालचिनीचे, चार ते पाच बदामचे काप करून घेतलेत, त्याचबरोबर चार ते पाच काजू त्याचेही काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर भात बनवण्यासाठी महत्त्वाचा घटक गूळ. तर इथे मी याच मेजरमेंट कपाने एक कप गूळ. नारळी भाताला लागणारा महत्त्वाचा घटक तूप. तर याच्यातलं आपण दोन ते तीन चमचे तूप वापरणार आहोत. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा घेतलेला तांदूळ धुवून घेऊया. तर नारळी भात बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता. पाणी टाकून घ्यायचं. तांदूळ धुवून झाल्यानंतर पाणी निथळून घ्यायचा. तांदूळ धुवून घेतलाय, पाणीही निथळून घेतलेलं आहे. हा तांदूळ आता असा साईडला ठेवूया. तर इथे एक रिकामं पातेल घेतलेला आहे, याच्यामध्ये एक कप गूळ टाकून घ्यायचा. याच कपाने याच्यामध्ये एक कप पाणी टाकून घेऊया. गॅस चालू करून गूळ वितळवून घेऊया. तर चमच्याने हलवून वितळवून घ्यायचा. गूळ वितळवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटात हा गूळ वितळवला जातो. सतत ढवळत राहायचं आणि वितळवून घ्यायचं.
एकीकडे गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. तर इथे मी गॅस चालू करून पॅन ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकूया दोन चमचे तूप.
तूप थोडं गरम होऊ द्यायचं. जर तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर तीन ते चार चमचे तुम्ही तूप टाकून घेऊ शकता. तुपाने चव छान येते. तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया दालचीन आणि लवंग, काजू बदामचे काप. आता हे मिनिटभर फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला मनुके आवडत असतील तर मनुकेही टाकू शकता. चला, हे फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून दोन ते तीन मिनिटं हा तांदूळ तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा खमंग असा. तर रक्षाबंधन दिवशी नारळी भातच का बनवला जातो याचं काही कारण माहिती असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की मला कळवू शकता. चला, आपला तांदूळ फ्राय करून झालेला आहे. हलकासा क्रीम कलरमध्ये फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया किसून घेतलेलं खोबरं. हा तांदूळ आणि किसून घेतलेलं खोबरं दोन ते तीन मिनिटं आणखी फ्राय करून घेऊया. तांदूळ आणि खोबरं भाजताना मस्त तुपाचा खोबऱ्याचा सुगंध सुटलेला आहे. छानसं भाजून घ्यायचं. मस्त तांदूळ, खोबरं, गूळ याच्यातून मस्त चवीला असा नारळी भात तयार होतो. मस्त याचं कॉम्बिनेशन आहे. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या किचनमध्ये आजच ट्राय करा. ही रेसिपी आवडल्यास मला कमेंटद्वारेही कळवा तुमची कशी रेसिपी झाली आहे ते. बघू शकता इथे हलकासा क्रीम कलर आलेला आहे. व्यवस्थित तांदूळ आणि खोबरं फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया आता पाणी. याच कपाने दोन कप पाणी टाकून घ्यायचं. दोन कप पाणी सर्व एकत्रित मिक्स करायचं. या पॅनवरती झाकण झाकून पाणी आटेपर्यंत हा तांदूळ शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया भात शिजलाय का. तर बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया गुळाचं पाणी केलेलं. तर शक्यतो हे गुळाचं पाणी केल्यानंतर गाळूनच टाकायचं, याच्यामध्ये कचरा वगैरे असतो. गुळाचं पाणी टाकून झालेलं आहे. आता हे सर्व एकत्रित पुन्हा एकदा मिक्स करायचं. जर तुम्हाला भात शिजताना पाण्याचं प्रमाण कमी वाटत असेल तर वरून थोडंसं आणखी तुम्ही पाणी टाकून भात शिजवून घेऊ शकता. तर याच्यावरती आता आपण झाकण झाकून हे तांदूळ शिजवून घेऊया. तर भात शिजण्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम आचेवरती ठेवावी, म्हणजे भात शिजून व्यवस्थित छान फुलला जातो. तर आता आपण शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया भात शिजलाय का ते. जर पाणी कमी वाटत असेल तर आणखी पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी आणखी एक कप पाणी टाकणार आहे. मिक्स करायचं.
आता वरून टाकूया पाव चमचा वेलची पूड. मिक्स करायचं. वेलची पूडनं नारळी भाताला चव छान येते. व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. जर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी अर्धा कप गूळ टाकून नारळी भात बनवून घेऊ शकता. तर वरून टाकूया चिमूटभर केसर टाकून केसर पाणी बनवून घेतलेलं आहे ते टाकायचं. नारळी भातामध्ये गूळ असल्यामुळे वरून जायफळ किसून टाकायचं. जायफळचा फ्लेवर छान येतो आणि नारळी भात चवीलाही तितकाच छान लागतो. जर तुम्हाला जायफळ आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. जायफळ किसून टाकल्यानंतर याच्यावरती झाकण झाकूया. आता आपण हा भात शिजवून घेऊया. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आणि शिजवून घ्यायचा. तर नारळी भात बनवत असताना तांदूळ जुना आहे की नवा याच्यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं. तर भात शिजवताना आपल्याला टोटल पाच कप इतकं पाणी लागलेलं आहे. झाकण काढून बघूया नारळी भात तयार झालाय का ते. वाव, मस्त झालेला आहे. बघू शकता शिजून छान फुललेला आहे. मस्त नारळी भात तयार झालेला आहे शिजून. अगदीच फडफडीत आणि अगदीच चिकट नाही. तर बघू शकता या पद्धतीने मस्त शिजलेला आहे. इथे बघू शकता भाताचा शीत ना शीत व्यवस्थित शिजलेला आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, नारळी भात व्यवस्थित शिजत नाही व तो अतिशय चिकट होतो किंवा जास्त फडफडीत होतो. तरी ते आपला मस्त तयार झालेला आहे शिजून. तर नारळी भात शिजवताना बऱ्याच महिलांना अडचणी येतात, तर या पद्धतीने हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. तर स्किप न करता संपूर्ण बघा. अगदी पहिल्याच प्रयत्नात हा नारळी भात तुम्ही बनवू शकता. तर नारळी भात बनवताना सगळ्यात पहिली चूक टाळायची ती म्हणजे थंड पाणी टाकायचं नाही या भातामध्ये. तर पाणी गरम करून कोमट किंवा उकळतं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे नारळी भात छान शिजला जातो आणि मस्त असा तयार होतो आणि तो चवीलाही अप्रतिम लागतो. इथे आपला नारळी भात तयार झालेला एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. नारळी भात असल्यामुळे वरून मी खोबरं किसून टाकलेलं आहे ओलं, त्याच्यामुळे नारळी भात मस्तच दिसतोय. बघू शकता इथे. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि त्याचबरोबर येणारी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन नारळी भाताबरोबर साजरी करा. धन्यवाद.